महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण ही योजना अस्तित्वात आली त्या दिवसापासून तर बरेच वेळेस महिलांची ई केवायसी करण्यात आली. दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबरला शेवटची तारीख होती ई केवायसीची, एकतीस तारखेला. अं, बऱ्याचशा महिला त्यापासून वंचित राहिले. काय सांगणार सर?
नाही, लडकी बहीण ही योजना जी आहे ना, ही फक्त महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान महिलांना ऑथराईज पैसे देऊन मतं घेण्यासाठी अंमलात आणलेली ही योजना आहे देवेंद्र फडणवीस सरकारची. असे जाहीरपणे पैसे न देता योजना काढून पैसे देण्याचं महाभाग त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यामध्ये काय झालं की सर्व लाडक्या बहिणींनी शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस असतील यांना बहुमताने विजयी करून दिलं. ते कोणत्या प्रकारे विजयी झाले, का बहिणीचं नाव आहे का ईव्हीएमचा घोटाळा आहे, तर त्यांनाच माहिती आहे. की नावं कमी करून, नावं यादीतून कट करून केलं, हे सर्व घोळ त्यांनी केला. परंतु आता ज्या बहिणींना लाभ मिळत होता, सुरुवातीला सर्व सरलाट सर सरसकट लाडक्या बहिणी झाल्या होत्या, परंतु नंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने त्यांचे नावं कमी करण्यात आले. काहींना सांगण्यात आलं की तुमचं नाव याच्यात आलेलं आहे, तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही शासकीय सेवेमध्ये आहेत, किंवा तुम्ही काही मोठ्या घरातल्या शेतकरी परिवारातले आहेत, किंवा तुम्ही बिझनेसमॅन आहे, तुम्हाला देता येणार नाही, असे बहाणे सुरू झाले. फक्त मतं घ्यायचे होते तेव्हा सरलाट सरसकट सर्व लाडक्या बहिणी झाल्या. मतदान झाल्यानंतर एक एक बहीण त्यांच्यापासून म्हणजे त्यांनी एक एक बहिणीचं नातं तोडण्यास सुरुवात केली. आता डिसेंबर पंचवीस पर्यंत काय झालं की त्यांनी केवायसी केवायसी किती वेळ करणार, आणि केवायसी करत असताना ई केवायसी चांगल्या चांगल्या शिकलेल्या लोकांना ते समजत नाही. ते अडाणी ज्या माता भगिनी आहेत त्यांना ई केवायसीला जाण्याचं माहितीही नाही किंवा सम त्यांच्यापर्यंत निरोप पण पोहोचलेला नाही. त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी करतात त्या ठिकाणी त्यांना सुविधा उपलब्ध होत नाही. खेड्यापाड्यातील वाड्या तांड्यावरच्या महिला ज्या आहेत त्यांना ई केवायसी कुठून मिळणार? शहरातल्या महिला जर केवायसी करायला गेल्या तर त्यांना तिथे बऱ्याच वेळ ताटकळत बसावं लागते, कारण ते त्यांना करता येत नाही आणि जे सेंटर आहे ते कमी पडतात. बरेच कारण आहेत, परंतु या सरकारला लाडक्या बहिणींचा हा निधी बंद करायचा आहे, कारण आता गरज सरो वैद मरोत अशी गोष्ट आहे. त्या लाडक्या बहिणींचं काम सरकारचं संपलेलं आहे. आता जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत ह्या लाडक्या बहिणीचे लाड ते करतील तर शंभर टक्के यांच्या जर आत्ताच यांच्या खजिन्यामध्ये पैसा नाही, आज सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत. दुसरा विषय की या लाडक्या बहिणींच्या योजनेच्या माध्यमातून जो निधी यांना लाडक्या बहिणीसाठी वितरित होतोय त्याच्यामुळे कोणत्या ठिकाणी प्रत्येक आमदाराला मंत्र्याला प्रगतीचे कामं करायला कुठे निधी आहे? एक दीड वर्षापासून कोणत्याही मतदारसंघामध्ये कामं सुरू नाही आहेत. म्हणजे प्रगती हे थांबलेली आहे लाडक्या बहिणींच्या याच्यामुळे. यांचं नियोजन, ह्या आर्थिक नियोजन ह्या सरकारचं कोलमडलेलं असल्याने हे त्यांना बहाणे करायचे आहे, म्हणून ई केवायसी करायसाठी हे त्या बहिणींच्या मागे लागलेले आहेत.
शेवटल्या टप्प्यात तीस टक्के लाडक्या बहिणींना आतापर्यंतही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही.
नाही, त्यांना पैसे द्यायचेच नाही आहे. फक्त त्या लाडक्या बहिणींना आता ते झुरत ठेवतील आणि काही काही बहाणे करून अधिकाऱ्यांवर प्रेशर करतील, शासकीय यंत्रणेवर प्रेशर करून त्या लाडक्या बहिणीच्या नावावर तुम्ही असं केलं नाही, तसं केलं नाही, तुमचे नाव कट झाले, आता डबल होणार नाही, असं ते करतील आणि ते देणारच नाही आहे. फक्त ह्या त्यांना काहीतरी महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती किंवा येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद हे झुलत ठेवण्यासाठी हा कार्यक्रम त्यांनी ई केवायसीचा सुरू केलेला आहे असा माझा अंदाज आहे.
महाराष्ट्रामध्ये आता सध्या मुंबई या भागामध्ये काही होर्डिंग्स आहेत की लाडक्या भावाला मतदान करा.
ते तेच म्हणतो ना, ह्या आचारसंहितावाले कुठे गेले, कुठे गेले निवडणूक आयोग, त्यांना दिसत नाही का? हे त्या निवडणूक आयोग जो आहे ना आपल्या महाराष्ट्रातला असे का देशातला असे, ह्या मोदी सरकारचं किंवा भाजपा सरकारचं ते घरचं एक बाहुलं झालेलं आहे. त्यांच्या हातामध्ये काही नाही आहे. आता त्यांना हे दिसत नाही का बाकीच्या विरोधकांचं एखादं जर बॅनर लागलं तर त्याच्या कारवाई होते, त्याची गणना होते, त्याचा आर्थिक याच्यामध्ये बजेटमध्ये त्याचा खर्चामध्ये पकडलं जाते. आणि एवढे सरकारचे नावाने देवाभाऊला मतदान करा, कशाला देवाभाऊ लावलाय? ते चित्राताईला म्हणा तुझा देवाभाऊ तुझ्याजवळच ठेव, त्याचे लाड तूच कर, आमच्या लाडक्या बहिणी कशाला करतील? देत नाही, घेत नाही. त्या देवा चित्राताईला खूप देवाभाऊ खूप देतोय, तर त्यांचा लाड देवाभाऊ करत राहा म्हणा तुम्ही. एकच बहीण राहिली आहे त्याला शिल्लक, बाकीच्या बहिणी वाऱ्यावर सोडताय देवाभाऊ.